काल म्हणजे लोकसभेचे निकाल 2 दिवसापूर्वी आले आणि काल आमच्या मित्रपक्षाचे नेते अमोल मिटकरी साहेब यांनी काल मुलाखत दिली की बारामतीतल्या पराभवाला भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेना कारणीभूत आहे. हा आरोप अत्यंत चुकीचा आणि धांदल आहे असं मला वाटतं. कारण का गेल्या 1.5 महिन्यामध्ये प्रचारामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक बूथ प्रमुख किंवा पन्ना प्रमुख असेल हा गाव भेट दौऱ्यामध्ये हजर होता. खरं तर मिटकरी साहेबांना ह्या बारामती लोकसभेची भौगोलिक परिस्थिती सुद्धा माहीत आहे का नाही मला माहीत नाही, कारण ते मला या मतदारसंघात त्यांची एक सभा सुद्धा दिसली नाही किंवा प्रचारात बी कुठं दिसले नाही. त्यांनी काल आमच्यावर आरोप करताना सुनेत्रा वहिनींना किंवा जयदादा पवारांना किंवा अजितदादा पवार साहेबांना विचारायला पाहिजे होतं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्यावर असा आरोप केला पाहिजे का की तुम्ही काम नाही केलं. त्यांना मला मागचे दाखले दिवशी वाटतं त्या ठिकाणी की 2014ची इलेक्शन असेल त्या ठिकाणी जानकर साहेब फक्त 69,000 मतांनी पराभूत झालते. त्यानंतर 2019च्या निवडणुकीत कांचन वहिनी ह्या 1.5 लाख मतापर्यंत पराभूत झालत्या. त्याच्यानंतर आत्ताच्या निवडणुकीत सुनेत्रा वहिनींचा पराभव बी त्या 1.5 लाख मताच्या आसपास झाला आहे. म्हणजे ह्याच्यावरून असं निश्चित कळतं की आत्ता वहिनींना पडलेली मतं आणि कांचन कुलला ताईंना पडलेली मतं किंवा जानकर साहेबांना पडलेली मतं ही जागेवरच आहे. आता जो राष्ट्रवादी काँग्रेसचा वोटर होता तो वोटर हा डायव्हर्ट झाला नाही इकडं, हे त्यांचं अपयश आहे. ते आमच्या माथीव खरं मिटकरी साहेबांनी फोडलं नाही पाहिजे. आणि मिटकरी साहेबांचं हे वक्तव्य म्हणजे उंटा बसून शेळ्या वळायचं असं मला वाटतंय, कारण उचलली जीभ लावली टाळ्याला असं बोलणं त्यांनी चुकीचं आहे. मित्रपक्षांनी सुद्धा ताकदीने काम केलंय. हा आरोप आम्ही परत त्यांच्याकडून कदापि सहन करणार नाही.